सुखी मनुष्य जीवनाचं अत्यंत महत्त्वाचं सूत्र भगवान श्रीकृष्णाने सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथामध्ये अध्याय नंबर 21 ओवी नंबर 97 मध्ये सांगितलेली आहे. देव म्हणतात, ब्रह्ममुहूर्त तत्वता,
ब्रह्ममुहूर्त तत्वता,
पवित्र जान स्वभावता,
पवित्र जाण स्वभावता,
जो साधकांच्या निजस्वार्था,
जो साधकांच्या निजस्वार्था,
होय वाढविता अनुदिनी.
होय वाढविता अनुदिनी.
ब्रह्ममुहूर्त नावातच आपल्याला कळेल की ह्या गोष्टीला ब्रह्ममुहूर्त म्हणलेलं आहे. तर ह्या मुहूर्ताचं महत्त्व देवाने या ओवीमध्ये सांगितलेलं आहे की ब्रह्ममुहूर्त हे अत्यंत पवित्र आहे, स्वभावताच पवित्र आहे. 3:30 वाजून काही मिनिटांनी हा मुहूर्त चालू होतो आणि जवळपास 5:30 वाजेपर्यंत राहतो. तर ह्या मुहूर्तावर जो जागा राहतो त्याला सर्व काही प्राप्त होतं असं देवाने या ठिकाणी सांगितलेलं आहे. कारण जो साधक असतो त्याला पहिले तर आपलं आरोग्य चांगलं ठेवायला पाहिजे, त्याच्यानंतर त्याची बुद्धी स्थिर झाली पाहिजे, त्याचं मन शांत झालं पाहिजे, त्याच्या ध्यानस्थ अवस्थेमध्ये त्याला एकांत पाहिजे. या सर्व गोष्टींसाठी जो मुहूर्त अत्यंत पवित्र आहे तो म्हणजे हा ब्रह्ममुहूर्त. या मुहूर्तावर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शरीरामध्ये ज्या अनेक नाड्या आहेत त्यापैकी जी ब्रह्मनाडी आहे ती जागृत असते आणि आपल्या कुंडलिनी शक्तीसाठी ब्रह्मनाडी जागृत असणं आवश्यक आहे. तर या मुहूर्तावर दुसरी एक गोष्ट अशी असते की ऑक्सिजनचं कंटेंट वातावरणामध्ये खूप जास्त प्रमाणात असतं आणि त्यावेळी आपण जर दीर्घ श्वास घेतला तर आपल्या शरीरामधल्या प्रत्येक पेशीला चांगल्या प्रकारे ऑक्सिजन मिळतं आणि आपण अनेक रोगांपासून दूर राहू शकतो. म्हणजे 90% आजार तर आपल्याला होणारच नाहीत. दुसरी गोष्ट, या मुहूर्तावर अनेक सिद्धात्मे पुण्यात्मे पृथ्वीवर विचरण करत असतात. त्या आत्म्यांशी सुद्धा संवाद साधण्याचं सामर्थ्य या ब्रह्ममुहूर्ताच्या वेळीच आहे. म्हणून आपल्याला ध्यान अवस्थेमध्ये अनेक महान विभूतींना सुद्धा भेटता येईल, त्यांच्याशी संवाद साधता येईल असा हा मुहूर्त आहे. आपले जगद्गुरू जनार्दन स्वामींनी सुद्धा त्यांच्या प्रवचनामध्ये या मुहूर्ताचा खूप महत्त्व सांगितलेलं आहे. बाबाजी म्हणायचे, जर जीवनात सुख पाहिजे असेल तर काय करायला पाहिजे? या मुहूर्तावर उठलं पाहिजे. पहाटेच्या प्रहरी म्हणा शिवहरी, तेने सुख सारी नाही दुजे, तेने सुख सारी नाही दुजे. म्हणजे खरं सुख जर कुठं असेल तर त्या पहाटेच्या मुहूर्तावर उठून देवाचं स्मरण करणं याच्यामध्ये सगळ्यात श्रेष्ठ सुख सांगितलेलं आहे.
म्हणून पहाटे या मुहूर्तावर कधीही झोपू नये. कारण बाबाजी म्हणायचे की ह्या मुहूर्तावर जो झोपला तो गेला, जागला तो जगला, झोपला तो मेला, झोपला तो मेला, हैव त्याला दैव, करंट्याला झोप, करंट्याला झोप, झोप काळाची बहीण, तिचं नाव चांडाळीन, तिचं नाव चांडाळीन, असं बाबाजींनी प्रवचनामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून ह्या मुहूर्तावर झोपलं तर आपल्याला अनेक प्रकारचं नुकसान आहे. अध्यात्मात तर बाबाजींनी ह्या मुहूर्ताला इतकं महत्त्व दिलेलं आहे की ज्याला भक्तिमार्गामध्ये पुढं जायचं असेल तर त्यांनी ह्या मुहूर्तावर कधीही झोपू नये. बाबाजी म्हणतात, समजा आपली कोर्टाची तारीख आहे, समजा ते कोर्टाची तारीख उदाहरणार्थ समजून घ्या आपल्याला 20 तारीख आहे. मग 20 तारखेला आपली कोर्टाची तारीख आहे आणि आपण आजपासून दररोज त्या कोर्टाच्या चकरा काढू लागलो, रोज चाललो, रोज वकिलाला भेटू लागलो, रोज जजला भेटू लागलो. असे 8-10 दिवस तुम्ही रोज चकरा मारल्या, रोज वकिलांशी भेटले, रोज जजशी भेटले, त्यांच्याशी संबंधसुद्धा चांगले ठेवले, पण नेमकं ज्या दिवशी कोर्टाची तारीख आहे त्या दिवशी जर तुम्ही अबसेंट राहिला, त्या दिवशी जर तुम्ही त्या कोर्टात गेलेच नाही, तर तो वकील आणि तो जज तुमचा कितीही चांगला मित्र असो, पण तो तुमच्या बाजूने निकाल देऊ शकणार नाही. म्हणून ज्या वेळेला जिथं उपस्थित पाहिजे त्या वेळेला महत्त्व आहे. म्हणून कोर्टाच्या तारखेच्या दिवशी तुम्ही जाणं आवश्यक आहे. इतर वेळी तुम्ही कितीही चकरा मारल्या त्याचा काही उपयोग नाही. तसं दिवसभरामध्ये इतर वेळी तुम्ही कितीही साधना केली, कितीही नामजप केलं, कितीही काहीही व्रत केली, परंतु जर ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही झोपलेले असाल तर बाबाजी सांगतात की तुमचं अध्यात्म भक्तिमार्ग हे व्यर्थ आहे, तुम्हाला कधीही भगवंताची प्राप्ती होऊ शकत नाही. म्हणून या मुहूर्तावर कधीही साधकाने झोपू नये. ब्रह्ममुहूर्तावर त्यांनी जागं असलं पाहिजे, कारण ह्या मुहूर्तावर आपल्या आरोग्यासाठीही चांगलं आहे. या मुहूर्तामध्ये आपलं हृदय शांत राहतं, आपलं बुद्धीही स्थिर राहते आणि ध्यान लावण्यासाठी अत्यंत पवित्र पर्वकाल एकांत आपल्याला या ठिकाणी मिळतो. कारण जे रात्रीचे 4 प्रहर आहेत त्या 4 प्रहराबद्दल सुद्धा बाबाजी प्रवचनात सांगतात की पहले प्रहर में हर कोई जागे, पहले प्रहर में हर कोई जागे, दूसरे प्रहर में भोगी, तिसरे प्रहर में तस्कर जागे, चौथे प्रहर में योगी. म्हणजे संध्याकाळी 6 ते 9 सगळे लोक जागतात, रात्री 9 ते 12 गृहस्थी लोक जागतात, 12 ते 3 चोर जागतात आणि 3 ते 6, पहाटे 3 ते 6 योगी लोक जागतात. ते योगी झोपत नाहीत या वेळेमध्ये. म्हणून योगी जर बनायचं असेल, म्हणजेच आपल्याला जर भक्तिमार्गात पुढं जायचं असेल तर या मुहूर्ताला कधीही झोपू नये. बाबाजी तर इथपर्यंत बोलले की जो पहाटे 4 वाजता उठेल तोच खरा साधू, तोच खरा पंडित, तोच खरा योगी. जो पहाटे 4 वाजता उठेल त्याचीच माळ गळ्यात घाला, तोच जगाला उपदेश करण्यास समर्थ आहे. जो पहाटे 4 वाजता उठेल त्याला आरोग्य तर काय, वाटेल ते भेटेल. असे सुद्धा शब्द जनार्दन स्वामींचे, जे भगवान शंकराचा अवतार होते, त्यांच्या मुखातले वाक्य आहेत. म्हणून त्या वाक्यांवर पूर्ण विश्वास ठेवून आपण लवकर झोपलं पाहिजे आणि लवकर उठलं पाहिजे. कारण आपल्याला म्हणसुद्धा माहिती आहे, लवकर झोपे लवकर उठे त्याला आरोग्य संपदा भेटे. Early to bed early to rise, that makes a person healthy, wealthy and wise. म्हणून आपल्या जीवनात आनंद पाहिजे असेल, आरोग्य चांगलं पाहिजे असेल, शांती पाहिजे असेल, बुद्धी तीक्ष्ण करायची असेल, अध्यात्मातही प्रगती करायची असेल तर ह्या मुहूर्तावर झोपू नये. ह्या मुहूर्तावर नेहमी, हेच भगवान श्रीकृष्णाने सुद्धा या ओवीमध्ये सांगितलेलं आहे की ब्रह्ममुहूर्त तत्वता पवित्र जाण स्वभावता. हे लक्षात घ्या, तो स्वभावताच पवित्र मुहूर्त आहे आणि तो साधकांच्या निजस्वार्था, म्हणजे साधकाच्या निजस्वार्थ म्हणजे जे भक्तिमार्गातली जो उद्देश आहे तो साध्य करण्यासाठी अत्यंत पवित्र आहे. आणि होय वाढविता अनुदिनी, म्हणजे जर हे नियम पाळला तर त्याची उत्तरोत्तर प्रगती भक्तिमार्गामध्ये होत राहते, प्रत्येक दिवशी त्याच्यामध्ये प्रगती होत राहते. होय वाढविता अनुदिनी. 6 तास तुम्हाला झोप लागत असेल तर 10ला झोपून 4ला उठलं पाहिजे. 10ला झोपायचं असेल तर तुम्ही कमीत कमी 7 वाजेच्या आत किंवा 7:30 वाजेच्या आत तुम्ही जेवण केलं पाहिजे रात्रीचं. अशा पद्धतीनं ह्या ब्रह्ममुहूर्ताचं महत्त्व लक्षात घेऊन प्रत्येकाने आपल्याला आनंदी जीवन जगायचं असेल तर हा नियम कसा आपल्या जीवनात आपण उतरवू शकतो हे प्रयत्न आपण केले पाहिजेत.